नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजकाल आपल्या सर्वांचीच धावपळीची लाईफस्टाईल आणि चुकीचा आहार, जंक फूड, त्यातच बैठी जीवनशैली, स्ट्रेस, तणाव, जागरण या सर्वांमुळे अन्नपचन बिघडतं. पचन नीट नाही झालं की त्यातून आहाराचा अपक्व रस, न पचलेला भाग, आमदोष शरीरामध्ये साठत जातो. पोट व्यवस्थितपणे साफ होत नाही. पोट साफ नाही झालं की अन्नपचनातून तयार झालेला मल, टाकाऊ पदार्थ, टॉक्झिन्स हे तसेच आपल्या पोटामध्ये, शरीरामध्ये साठत जातात. परिणामतः शरीर आणि मन हे दोन्हीही रोगांचं घर बनतं. उत्साह वाटत नाही, ॲसिडिटी, वजन, चरबी, शुगर, कोलेस्टेरॉल, थायरॉइड वाढतं, त्वचेसंबंधित अनेक आजार, वातविकार, संधिवात, आमवात, तसंच heart attack, paralysis, liver, kidney संबंधित आजार मागे लागतात. म्हणूनच पोट चांगल्या प्रकारे साफ करून शरीर आणि मनाला कायम निरोगी ठेवणारा जालिम उपाय म्हणजेच एरंड तेल, कॅस्टर ऑइल, जो की हजारो वर्षांपूर्वी आपल्या आयुर्वेद शास्त्राच्या ग्रंथांमध्ये तर सांगितलेलाच आहे. शिवाय आपल्या इथे पूर्वी म्हणजे जणू प्रथाच होती की महिन्यातून एकदा तरी घरातील सर्वांनाच हे तेल प्यायला दिलं जायचं, जेणेकरून शरीर शुद्धी होईल आणि आजारांपासून आपण कायम लांब राहू. पण ह्या मेडिकलमधल्या गोळ्या औषधांच्या युगामुळे आपल्याच ह्या देशी उपायांचा आपल्याला विसर पडत चाललेला आहे. पण शेवटी म्हणतात ना, ओल्ड is gold, जुनं ते सोनं, असेच हे सर्व उपाय होते. आणि त्यात एरंड तेल हे तर अतिशय बहुगुणी, गुणकारी असं औषध आहे. म्हणजे हे फक्त पोट साफ करत नाही, तर आयुर्वेदामध्ये संसरण हे त्याचा गुण सांगितलेला आहे. म्हणजे अगदी सूक्ष्म लेवलपर्यंत जाऊन अगदी आतड्यांना चिकटलेला जो मल आहे तो सुद्धा बाहेर काढून टाकला जातो. कारण आतडे म्हणजे जवळपास 25-27 फूट लांबीच्या पायपा ह्या अगदी वेटोळे वेटोळे करून आपल्या पोटामध्ये बसवलेल्या आहेत. एवढ्या लांब पायपा आहेत, साहजिकच अपचन वगैरे सतत होत असेल किंवा असंही शरीरामध्ये दोष हे तयार होत असतात, टाकाऊ पदार्थ असतात, तर ते अतिशय चिवट असतात आणि आतड्यांच्या भिंतींना चिकटलेले असतात, तर त्यांना सुद्धा बाहेर काढण्याचं, अगदी खळखळून पोट साफ करण्याचं काम हे तेल करतं. कारण हा जर का मल असा भिंतींना चिकटलेला राहिला तर साहजिकच त्याच्यामुळे पचनशक्ती कमी होते, आतड्यांची शक्ती कमी होते, आपलं शरीरच पूर्ण आजारांचं घर बनतं. पोट साफ करून, शरीर शुद्धी करून वयस्थापन म्हणजे म्हातारपण लवकर येऊ न देणारा, तसंच आपले महत्वाचे अवयव हृदय, मेंदू, किडनी, लिव्हर, स्त्रियांमध्ये गर्भाशय, पुरुषांमध्ये सुद्धा शुक्राणू, प्रोस्टेट यांना दीर्घकाळासाठी कार्यक्षम ठेवून शरीर आणि मनाला कायम निरोगी उत्साही ठेवणारा हा जालिम उपाय म्हणजेच एरंड तेल. पण अर्थातच ते योग्य पद्धतीने, योग्य वेळी, योग्य प्रमाणामध्ये घेतलं तरच. चुकीच्या पद्धतीने, चुकीच्या प्रमाणात घेत असाल तर त्याचा त्रास म्हणजे उलटी, मळमळ, जुलाब, अशक्तपणा, आतड्यांची शक्ती कमी होणं असा होऊ शकतो. म्हणूनच आजच्या या भागामध्ये एरंड तेल नेमकं कधी, कसं, किती घ्यावं, प्रमाण खूप महत्त्वाचं आहे. तसंच कोणी घेऊ नये हे सुद्धा व्हिडिओच्या शेवटी आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून 100% तुम्हाला या माहितीचा फायदा होईल. कारण कुठल्याही गोष्टीची अर्धवट माहिती घातक ठरू शकते आणि आरोग्याच्या बाबतीत तर ही चूक आपण अजिबातच करू नये असं मला वाटतं. आणि हो, एक छोटीशी विनंती असेल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नाहीये, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहताय तर लगेच सबस्क्राईब करा, ज्यामुळे अगदी मोफतपणे अशाच आरोग्यविषयक नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कधी घ्यावं, तर पोट साफ होण्यासाठी हे तेल आपण घेणार आहोत आणि शरीरातील मल बाहेर काढून टाकणं हे अपान वायूचं कार्य आहे. त्यामुळे वाताच्या काळामध्ये पहाटे 4 ते 5च्या दरम्यान घेतलं तर खूप जास्त चांगला फायदा याच्याने होतो. अगदीच शक्य नसेल तुम्हाला तर रात्री झोपताना 10-11च्या सुमारास घेऊ शकता. फक्त ज्या दिवशी सुट्टी असेल म्हणजे शनिवारी रात्री किंवा रविवारी पहाटे घ्या, कारण हे घेतल्यानंतर थोडेसे जुलाब होतात, थकवा जाणवतो, तर त्याचा त्रास होऊ नये म्हणून अशा वेळेला घ्यायचा आहे. आणि एक खूप महत्त्वाची गोष्ट की ज्या दिवशी तुम्ही हे तेल घेणार आहात त्याच्या आदल्या दिवशी रात्री आणि तो पूर्ण दिवस तुम्हाला अगदी पचायला हलकं अन्न म्हणजे पातळ अशी मूग डाळीची खिचडी, अर्धे तांदूळ आणि निम्मी मूग डाळ असं घालून आणि फोडणीमध्ये सुद्धा त्याच्या फक्त हिंग, जिरे, कढीपत्ता एवढंच टाकायचं आहे. पातळ अशी गरम गरम खिचडी, त्यामध्ये 1 ते 2 चमचे तूप आवर्जून घाला, जेणेकरून आतड्यांना थोडासा मऊपणा मिळेल आणि एरंड तेल सोसवेल आपल्या आतड्यांना सुद्धा. कारण काय आहे समजून घ्या थोडंसं, की एखादी पाण्याची टाकी की ज्याला आतमधून शेवाळ चढलेला आहे, शेवाळाचा लेअर तयार झालेला आहे, ती आपल्याला स्वच्छ करायची असेल तर आधी ती रिकामी करावी लागते. तसंच आपल्या पोटामध्ये सुद्धा आतड्यांच्या भिंतींना चिकटलेले मल, जे शेवाळ आहे ते काढायचं असेल तर पोट, आतडे हे रिकामं ठेवणं गरजेचं असतं. तसंच टाकी धुतल्यानंतर सुद्धा आपण एखाद दिवस जर का तशीच रिकामी ठेवली, कोरडी व्यवस्थितपणे केली तर केलेली स्वच्छता ही जास्त काळापर्यंत टिकते. अगदी त्याच पद्धतीने एरंड तेल घेतल्यानंतर सुद्धा एखाद दिवस तरी असं पातळ पचायला हलकं असलेलं अन्न घेणं हे फायद्याचं. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की कसं घ्यायचं, तर हे चवीला कडवट आहे, घट्ट बुळबुळीत आहे, पटकन प्यायलं जात नाही. त्यासाठीच हे घेताना नेहमी कुठलंही चांगलं गरम असेल असं लिक्विड, मग त्यामध्ये पाणी, दूध, कोरा चहा यातील काहीही घेऊ शकता, परंतु त्यामध्ये पाव चमचा सुंठ पावडर आवर्जून घाला. ही पाचक मलभेदक सांगितलेली आहे, त्यामुळे फायदा अजूनच जास्त चांगल्या प्रकारे तुम्हाला मिळतो. एरंड तेल तोंडामध्ये चिकटणार नाही आणि त्याचा कडवटपणा सुद्धा थोडासा कमी होईल. किंवा या तिन्हीपेक्षा चांगला हेल्दी ऑप्शन म्हणायचं असेल तर सुंठीचा काढा. अर्धा एक चमचा सुंठ पावडर, 2 कप पाणी आटवून ते निम्म करा आणि हा काढा जो आहे तो छान असा गरम असतानाच त्यामध्ये एरंडाचं तेल व्यवस्थितपणे मिक्स करा. डोळे झाका, नाक झाका, कारण कडू लागतंय, आणि पिऊन टाका. पण जालिम औषध आहे हे लक्षात घ्या. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे याचं प्रमाण किती असावं ते खूप महत्त्वाचं ठरतं. कमी घेतलं तर शरीर शुद्धी होणारच नाही, जास्त घेतलं तर त्याचा त्रास होऊ शकतो. प्रत्येकाने आपली पचनशक्ती, आपला कोठा कसा आहे त्यानुसार याचं प्रमाण ठरवायचं आहे. कोष्ठाचे 3 प्रकार आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. मृदू म्हणजेच मऊ कोठा, मध्यम आणि क्रूर म्हणजे जड कोठा असेल. मृदू म्हणजेच मऊ कोठा, सहज कशानेही ज्यांना जुलाब होतात तर त्यांच्यासाठी 10 ते 15 ml, मध्यम कोठा असेल तर 15 ते 25 ml, जड कोठा असेल म्हणजे लवकर कशानेच त्यांना जुलाब होत नाहीत तर अशांसाठी प्रमाण हे थोडंसं जास्त ठेवावं लागतं. 30 ते 40 ml पर्यंत सुद्धा त्यांना घ्यावं लागू शकतं. तर प्रत्येकाने आपलं शरीर, पचनशक्ती बघून हे ठरवायचं आहे. लहान मुलांना जर का खूप जास्त जंत होत आहेत, शौचाला खूप कडक होते, लवकर शी त्यांची होत नाहीये, तर अशा वेळेला एक छोटा चमचा, तोही अर्धा, जास्तीत जास्त एक, आणि गरम दूध, सुंठ पावडर अशा मिश्रणामध्ये घेऊन तुम्ही त्यांना रात्री झोपताना देऊ शकता. मिश्रण घेतल्यानंतर साधारण 2 ते 4 तासामध्ये जुलाब होतात. कोणाला 2 होतील, कोणाला 3, 4, 5 होऊ शकतात. घाबरण्याचं कारण नाही, कारण एरंड तेल हे मृदू विरेचक सांगितलेलं आहे. म्हणजे विरेचना, जुलाबा वाटे शरीरामध्ये जे काही वाढलेलं पित्त आहे, उष्णता आहे, आतड्यांना चिकटलेला मल, टॉक्झिन्स, आमदोष आहे, तर हे सर्व शरीरा बाहेर काढून टाकलं जातं. अगदी खळखळून पोट साफ होतं, शरीराची शुद्धी जी आहे ती होते. जोपर्यंत तुम्हाला जुलाब होत आहेत तोपर्यंत काहीही खायचं प्यायचं नाहीये, फक्त कोमट पाणी पित राहा. जुलाब पूर्ण झाल्यानंतर सुद्धा काहीही खायचं नाहीये तोपर्यंत की तुम्हाला चांगली कडकडून भूक लागत नाही. चांगली कडकडून भूक लागल्यानंतर सुद्धा पचायला अतिशय हलके पदार्थ, मगाशी सांगितल्याप्रमाणे मुगाच्या डाळीची खिचडीच तुम्हाला त्या दिवसामध्ये खायची आहे. आणि जुलाब होत असताना जर का खूप थकवा, अशक्तपणा जाणवतोय तर अशा वेळेला मनुक्यांचा काढा, एक मूठभर मनुके 1 लिटर पाणी चांगलं त्याला एक 15-20 मिनिट ढवळत ढवळत असं उकळत राहायचं आहे. 20 मिनिटांनी ते गाळून एका बॉटलमध्ये भरून ठेवा आणि तेच पाणी थोडं थोडं करून प्या. तुम्हाला थकवाही जाणवणार नाही आणि ही जी विरेचनाची प्रक्रिया आहे त्याला सुद्धा हा जो काढा आहे हा मदत करेल. तर अशा शास्त्रोक्त पद्धतीने एकदा तुम्ही एरंड तेल घेऊन बघा, खूप छान तुम्हाला त्याचा फायदा होईल. पोटातील घाण तर बाहेर पडेल, पचनशक्ती चांगली होईल, उत्साह वाढेल, शरीर आणि मनाला हलकेपणा, लाघवता प्राप्त होईल, वजन सुद्धा तुमचं हळूहळू कमी व्हायला लागेल, तुमचे सौंदर्यविषयक काही तक्रारी असतील त्या सुद्धा कमी होतील आणि त्वचा जी आहे तर ती अगदी आतून अशी ग्लो करेल कुठल्याही मेकअप फेशियल शिवायच. तर नक्की घेऊन पहा. किमान सर्वांनी महिन्यातून एकदा तरी याचं सेवन करा. खूप जास्त तुम्हाला वाताचा किंवा कुठलाही त्रास असेल तर तुम्ही 15 दिवसातून एकदा सुद्धा घेऊ शकता. कोणी घ्यायचं नाहीये तर ज्यांना खूप क्रॉनिक कॉन्स्टिपेशन आहे, खूप जास्त मळाचे घट्ट असे खडे तयार होत आहेत, तर अशा वेळेला आतड्यांवर या तेलाने ताण येऊ शकतो आणि त्रास त्यांना काही प्रमाणामध्ये होऊ शकतो. तर असं क्रॉनिक कॉन्स्टिपेशन, मळाचे खूप घट्ट खडे होत असतील तर अशांनी मात्र याचं सेवन करण्या अगोदर जवळच्या वैद्यांचा सल्ला, मार्गदर्शन घेणं हे फायद्याचं ठरतं. तर घेऊन बघा, एकदा तुम्ही घेतलं त्याचे एवढे सुंदर रिझल्ट्स मिळतील की तुम्ही स्वतःहूनच पुन्हा अशा पद्धती एरंड तेलाचं सेवन नक्कीच कराल. तुमचे अनुभव खाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, कारण त्याच्याने आम्हाला तर प्रोत्साहन मिळतंच, शिवाय इतर जे ते कमेंट वाचणार आहेत त्यांना सुद्धा आयुर्वेदाचं हे जे अमृत आहे, आपले देशी उपाय आहेत त्यांची महती लक्षात येईल आणि जी इंग्लिश औषधं आहेत मेडिकलमध्ये मिळणारी त्यापासून आपल्याला म्हणजे हातभर तरी लांबच राहायचं आहे. आणि त्याच आपला उद्देश सुद्धा आहे की कुठल्याही औषधाविना सर्वांना कायम निरोगी आयुष्य जगता यावं आणि त्याच अनुषंगाने आपले सर्व व्हिडिओ असतात. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, तुमच्या जवळच्या मित्र नातेवाईकांना सुद्धा शेअर करा आणि अजून असेच व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर खाली सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे, ते प्रेस करून शेजारील घंटीचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून चॅनलवर नवीन व्हिडिओ आला की नोटिफिकेशन लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.